या खेपेला देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा दक्षिण पश्चिममध्ये जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि त्यातूनच आपण बघितलं की घराघरांमध्ये जाऊन ते लोकांना आणि खास कार्यकर्त्यांना भेटतात आहे, कारण असं दिसतंय की त्यांनी हेरलंय, लोकसभेत फटका बसला तो लोक किंवा समर्थक बाहेर न निघाल्याचा आणि तोच फटका परत बसू नये, लोकांमध्ये तसाच उत्साह निर्माण व्हावा यासाठी खास फडणवीस प्रयत्नशील आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा आपण काही प्रश्न विचारलेत आणि त्याची उत्तरं सुद्धा त्यांनी आपल्याला काय दिली आहेत ती आपण बघूया. आता पहिला प्रश्न देवेंद्र फडणवीसांना, विरोधकांचं खास लक्ष या खेपेला महाराष्ट्रात जर कुठे असेल तर तो म्हणजे दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघ.
त्यांचं लक्ष हे नेहमीच असतं आणि मला याची कल्पना आहे की मी आणि माझं काम त्यांना डोळ्यात खुपत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकत्रित येऊन मला घेरण्याचा प्रयत्न ते करतायत, पण दक्षिण पश्चिममध्ये त्यांची डाळ गळणार नाही.
लोकसभाची निवडणूक जर बघितली तर या खेपेला विदर्भात भाजपाला खूप मोठा फटका बसला. आपली सुद्धा सहावी ही निवडणूक आहे आणि त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर तुम्हाला दिसतो का?
असं मत लोक मांडू शकतात, कारण शेवटी 5 वेळा लोकांनी मला निवडून दिलेला आहे आणि तुम्ही जर लोकसभा बघितली तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी 35,000 पुढे. आता हे खरं आहे की इतर आमदारांना एवढा वेळ मी काही माझ्या मतदारसंघात देऊ शकत नाही, कारण मला पूर्ण महाराष्ट्र सांभाळावं लागतो, महाराष्ट्रात फिरावं लागतं. पण माझ्या मतदारांना याची माहिती आहे की ज्याला आपण निवडून देतो, ज्याला आपण नेता बनवलेला आहे, तो संपूर्ण महाराष्ट्राचं काम करतो, तो 24 तास काम करतो, तो कधीही आराम करत नाही. याची कल्पना माझ्या मतदारांना आहे आणि माझ्या मतदारांना आपल्या आमदाराचा अभिमान आहे की आपल्या आमदारांनी जे काम महाराष्ट्रात करून दाखवलं ते त्यांना त्याची कल्पना आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे सहाव्यांदा मी लढत असलो तरी मी प्रत्येक निवडणूक गांभीर्यानंच घेतो, पण जनतेचा आशीर्वाद हा मागच्यापेक्षा जास्तच मला मिळेल हा मला विश्वास आहे.
कुठले मुद्दे घेऊन प्रचार करणार दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात?
की मुळामध्ये दक्षिण पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणात मी कामं केलेली आहेत. रस्त्यांची कामं असतील, गार्डन्सची कामं असतील, ओपन जिमची कामं असतील, त्या ठिकाणी खेळाची मैदानं असतील, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या असतील, स्लम्समधली कामं असतील, स्लममध्ये मालकी हक्काचे पट्टे असतील, विविध प्रकारची कामं त्या ठिकाणी मी केलेली आहेत. अजूनही काही कामे बाकी आहेत, ती कामं देखील आम्ही करतो. त्यामुळे जी काही विकास कामं केलेली आहेत आणि त्याच्यासोबत वैयक्तिक अनेक लोकांची कामं मी त्या ठिकाणी सातत्याने करत असतो. त्यांच्या सुखदुःखामध्ये, अडचणींमध्ये मी असेल, माझं ऑफिस असेल, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील, आम्ही त्याच्यामध्ये सातत्याने त्यांना मदत करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की एकीकडे मतदारसंघातलं कार्य आणि दुसरीकडे नागपूर शहराकरता जे काम मी केलेलं आहे, नागपूरमध्ये मेट्रोचं काम असेल, माननीय गडकरी साहेबांसोबत त्या ठिकाणी मेट्रोचं काम असेल, जी मेट्रो फेज 2 आहे ती कुठल्याही निकषामध्ये बसत नव्हती, ती निकषामध्ये बसवून आपण ती मंजूर करून दिली. नागपूरमधलं क्रीडा संकुल असेल, 600 कोटी रुपयाचं क्रीडा संकुल आपण नागपूरला बांधतोय. नागपुरातले कॉन्क्रीट रोड जे आहेत त्याला आपण सगळा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. नागपूरमध्ये जे काही आज आयकॉनिक इन्स्टिट्यूशन्स आहेत, मग नागपूरला एम्स आणणं असेल किंवा नागपूरला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आणणं असेल, नागपूरला लॉ स्कूल आणणं असेल, नागपूरला IIIT असेल, सिम्बायोसिसची जागा देण्याचा विषय असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये नागपूर शहराला आंतरराष्ट्रीय दर्जावर आणण्याचं काम मी केलं. आणि एवढंच नाही तर नागपूरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात IT company झाल्यास, ज्या देशातल्या प्रमुख 6 IT companies आहेत त्या 6 नागपूरमध्ये आहेत. कदाचित नागपूर हे एकमेव स्थान असेल की जिथे 6 IT कंपन्या आहेत आणि अजून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपण आणतोय नागपूरमध्ये. वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटमुळे आज नोकरीच्या संधी त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आणि एक गोष्ट निश्चितपणे माननीय आमचे नेते गडकरी साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही एकत्रितपणे जो नागपूरचा विकास केलाय, माझा हा दावा नाही की नागपूर बदलून गेलं किंवा नागपुरात आता काही समस्या राहिल्या नाहीत, पण नागपूर ज्यांनी 10 वर्षापूर्वी पाहिलं आणि आज जे पाहतात ते विस्मयचकित होतं. त्यामुळे ज्या प्रकारचा विकास नागपूरचा झालेला आहे तो लोक पाहत आहेत.
प्रफुल्ल गुडधे पाटील यांचं नाव जोरात चर्चेत आहेत आपल्या समोर विरोधक म्हणून, त्यांना कसं बघता?
कुठलाही विरोधी उमेदवार असेल तरी मी त्याच्याकडे आदरानेच पाहतो. ही गोष्ट वेगळी आहे की प्रफुल्ल गुडधे मागच्याही मी माझ्या विरुद्ध लढले होते 2014 साली, त्यावेळेस मी जवळपास 50,000 मतांनी त्या ठिकाणी विजयी झालो होतो. पण निश्चितपणे कोणी विरोधी उमेदवार असला तरी मी त्याचा आदर करतो, सन्मान करतो.
अजून एका व्यक्तीने देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जोरदार मोहीम उघडलेली आहे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख. आणि अनिल देशमुखांचं नाव सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीसांना आपला पुढचा प्रश्न कसं बघता, अनिल देशमुख की प्रफुल्ल गुडधे पाटील?
लोकशाही आहे, ज्याला शौक आहे त्यांनी यावं, ज्याला लढायचं आहे त्यांनी लढून घ्यावं, प्रत्येकाचं या ठिकाणी स्वागत.